एखाद्या व्यक्तीची हालाकीची परिस्थिती असताना त्याने घेतलेल्या यशाबद्दल अनेक लोक कौतुक करत असतात. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये नक्की काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पोलीस उपअधीक्षक ही पोस्ट प्राप्त करणे सोपी गोष्ट नाही. सध्या असाच एका ऊस तोडणी कामगाराचा मुलाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की तो मुलगा DYSP झाल्यानंतर लोक अगदी उत्साहाने त्या मुलाचे स्वागत करीत आहेत. जर कुटुंब ऊसतोडणी कामगार असेल तर अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. अशा परिस्थितीतूनही या मुलाने केलेले कार्य खरंच कौतुकास्पद आहे. पोलीस उपअधीक्षक झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता की अनेक लोक येऊन त्याला खांद्यावरती घेऊन जल्लोषाने आनंद व्यक्त करतात. व्हायरल झालेला व्हिडिओ अद्याप पुष्टी झालेली नाही की हा व्हिडिओ कुठला आहे, परंतु सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.